तर नमस्कार मंडळी, तुमचा Malvani Por या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी, आज आपण जात आहोत मुळे काढूक आणि ता पण वरंडवाडी. तसे आपण येऊन पोचलेला वरंडवाडीच्या नदीच्या बाजूक आणि हे माड बघा. तर वायच वायच पाणी सुकतच होतं आणि संध्याकाळची पुरी सुकती होती. जवळजवळ कंबारवर हयच पाणी होतं आणि आपण नदीत आता उतारलेलं होतं हे बघा. आणि तकडे सूर्य होतो आणि तो आता मावळतीच्या दिशेक चाललेलो होतो. कंबारभर पाणी येत ना आपल्या काय नदीच्या हकडसून जायचं होतं त्या साईडीक, त्याच्यासाठी आपण चलत पण होता. तर आजचो व्हिडिओ एकदम भारी होणार हा. तशी आमका पण मुळे काढूची थोडीफार माहिती असा, पूर्ण नाही, पण ती तुम्ही माहिती बघा आणि तुम्ही पण प्रयत्न करा. आणि कालनाचो व्हिडिओ तर इलोलोच असा, म्हणजे कसा काय तयार करूचो तो पण आपल्या चॅनलवर नक्की बघा. आणि सबस्क्राईब अजून केलाच नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता जाऊया आपण मुळे काढून. मग काय पाण्याच्या वर इला आणि पुन्हा आपला राज्य दाखवूक सुरुवात केला. पण खंय मुळे काढतला हेचो काय शाश्वतीत नाही होती. मग यशान कोयता टेकवल्यान जमनीक, जमीन नाही होती, वाळी होती. त्याका आवाज इल्यासारखो वाटलो आणि काढल्यान मुळो चालू कॅमेऱ्याच्या फुड्यात. तर तुमका आता दाखवते मुळो कसो असता तो आणि काय असता. तरी हो बघा, ह्यो जो दिसता ना ह्यो शिंपलेत म्हणजे म्हारय कशी असता तसोच जीव असता आणि त्याच प्रकारे काढतात, बघू शकतास तुम्ही. तर ह्यो ना चवीक एक नंबर असता आणि ह्याच्यात ना आपल्या कॅल्शियम आणि वेगवेगळी जीवनसत्वासुद्धा मिळत असतली. तर आता ना सूर्यास्त होऊची वेळ झाली, म्हणजे सूर्य आपल्या घराक जाऊची आणि चंद्र येऊची वेळ झाली. आणि हयसरलो एक नंबर व्ह्यू वाटा होतो. तुमका सांगायचा ना कॅमेऱ्यात कसो दिसता माका माहीत नाही, पण कडक आणि लाजवाब हय व्ह्यू वाटा होतो. जो तो आपापल्या मुळे काढूचा म्हारय सॉरी मुळे काढूचा काम करी होतो, पण आमका काय एवढी माहिती नाही होती, म्हणून आम्ही जरा पुढे पुढे गेला, म्हटलं काकांकडे चौकशी करूया. तर हे जे समोर काका दिसतात ना, जे तुमका वाटतात पाणयेत बुडलेत, ते हय धोपारभरच पाणयेत, कारण ते काढतात तोडय. आणि तोडय ह्यो सुद्धा ना म्हारय ह्याच जीवासारखो प्रकार असता. त्याबद्दल आपल्याक पण काय फारशी माहिती नाही, तर ती माहिती घेऊसाठी आपण आता या काकांजवळ जाणार असा. आणि भीती वाटता कारण सगळे सारखे नसतात, तरी पण आपण जाऊया आणि चौकशी करूया कशी काय तोडय काढतात. पण माझ्या माहितीनुसार तरी एक शीग असता आणि त्याच्या पुढे शीश असता. त्यांना तोडयचा बीळ आपल्या कळाक व्हाय, त्या बिळात घातलास की तोडय थंय धरता. आणि त्याच्यानंतर ना आपल्याक तिरको हात घालूचो असता त्या बिळाच्या कडणीन आणि नंतर तोडय काढूची असता. जर सरळ हात घातलो ना तर तोडय काय एवढी धार असता की आपलो सूर्यासारखो हात पण कापू शकता. त्याच्यामुळे सावधगिरीनच हा सगळा काम करूचा लागता. म्हणजे तशी बघूक गेलास तर रिक्सच असा. आणि तुमका तोडय आता जाऊन दाखवते. तरी बघा मंडळी, मी दादाच्या तर बाजू गेलोय आणि ही जो हातात जीव दिसता तो असा तोडय दिसता तर तुमका म्हारायसारखो हा, पण ही तोडय असा. आणि आता तुमका दाखवीत दादा कशा प्रकारे तोडय काढतात ती. तर ह्यो दादा ना तो वरंडावरचोच असा, म्हणजे हयसरलोच रहिवासी असा. आणि तो तोडय कशी काढतात म्हणजे बघा तुम्ही, असो तिरको हात घालूचो लागता आणि त्या हातात जी असा ना त्याच्या ती शीग असा जी आहे त्या हातात पकडल्यान असा ती. आणि तो आता थोड्याच वेळात तोडय काढीत.
तर मंडळी, तुमका किती मेहनत लागता ती कळतच असतली ना. अशा प्रकारे ती बघा इथेशी मिळता ती तोडय आणि ही त्या हातातली त्याच्या शीग आणि ती तोडय. तर दादान तर तोडय काढल्यान आणि म्हटलं आता आपण आता घराक जाऊया. हे बघा, अशा प्रकारे बीळ वगैरे शोधत होते तोडायचं. आणि ही जी असत ना ती कालवं असत. आणि तुमका मी बोललेलंच की ह्या तोडायच्या पुढच्या धार असतात त्याने हात कापू शकता. आता हे काका बोलतात की ह्यांच्याकडच्या एकाचो हात कापलो तोडायच्या ह्यानी कलच. तर जरा सावधगिरीनंच ही कामं करूची तर करा. त्याच्या आणि संध्याकाळ पण झाली, मग म्हटलं आता आम्ही परतीच्या प्रवासाक निघाया. तर यश काय ऐकाक तयार नाही. यश तकडे तो बघा खणता निसता, वाळू उपासता. कितपत काय मुळे भेटले तेकाच ठाऊक. तर आता आपण यश जवळ जाऊया आणि बघूया कितपत मुळे काढल्यान ते. तर तुमका आता दाखवूच व्हिडिओच्या लास्टला किती मुळे भेटलेत. व्हिडिओ मुळे दाखवूसाठी तर इल्लय, पण तो म्हणताय बघा अजून काय त्याच्या खाण्याची हौस जायत नाही. त्या यश का ना काय आता सांगणार. हे बघा, परत एक तुमच्या समोर मुळो काढल्यान आणि अशा तऱ्हेने त्यांनी मॉप मुळे काढलेले दिसतात पिशवेत भरान व्हावता. तर आता आपण नदीच्या थंय जाताना बघूया की कितपत मुळे काढल्याने कितपत काय. तर हे जे दिसतात ना समोर समोर दिसतात ना, हे नेपाळसून इलेले होत, म्हणजे नेपाळ देशात ना स्पेशल मुळे काढूसाठी हे येतले आंबे काढूक आणि हय इलेत नदीत मुळे काढूक. म्हणजे कलबार का पाणी बिनी मारूचा टाकून सगळा टाकून हय मुळे काढू, म्हणजे छंद आणि हौस काय असता ते तुम्ही बघू शकता. जशी आपल्या यश का असा तो बघा, घराक जावचा नाव घेतल्यावर तरी कोयता काय त्या वाळूक लावलेला काढीत नाही. त्याच्यानंतर आता आपण जाऊया आणि कितपत काय मुळे भेटले ते बघूया. तर व्हिडिओच्या लास्ट का आता चला. तर मंडळी, पिशी नाही भरलेली पण पिशीच्या तळाक तरी मॉपचे मुळे होते असा माका तरी वाटतं. तर एवढे आपल्याक मुळे भेटलेले आणि संध्याकाळ ते एकदम झालेलीच आणि आम्ही आता निघालेलो घराक जाऊसाठी. तर तुमका दाखवते किती मुळे भेटलेले ते जमिनीर बोतून. तर हे बघा, अशा प्रकारचो ह्यो मुळ्यांचो जीव असता आणि आपल्याक एवढे मुळे मिळालेले असत. आणि हो आता सीझन मुळ्यांचोच असा आणि मॉप जण मुळे काढूसाठी येतात. तर तुमका दाखवते मुळो ह्यो जीव कशा प्रकारे दिसता आणि कसो असता. तर हो बघा, असो असता आणि हेका काय काय जण शिंपले पण म्हणतात. तर व्हिडिओ आजचा आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करूक विसरा नको. आणि thank you 2000 subscriber पूर्ण होऊन परत 200 सबस्क्रायबर केल्याबद्दल. चला.